माझ्या सर्व बंधूंनो, ही बातमी डोळे उघडून पहा. प्रेमभंगातून तरुणीची हत्या, लोक बघत राहिले. पहा वरील चित्र. त्या तरुणीला पाण्याने हा माणूस एवढं मारून राहिला. शेवटी तिचा जीव गेला, पण तिला सोडवायला कुणी आलं नाही. केवढा हा क्रूरपणा, क्रूर क्रूरपणा, केवढा हा क्रूरपणा. क्रूरता एवढी मोठी सीमा गाठेल हे माहीत नव्हतं. म्हणून म्हणतो की जास्त असं काही होईल या अशी मानसिकता बरोबर नाही. म्हणून सर्व समाज धुरीणांचं काम आहे की त्यांनी अशा मानसिकतेला आळा घालावा. मायसेल्फ Ramdas Khandagde. समाजातील ही प्रवृत्ती अतिशय घातक असून समाज अशांत अशांत करते. मायसेल्फ Ramdas Khandagde.